श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस साल आता सुरू झालेलं आहे आणि आपण सर्वांनी कॅलेंडरसुद्धा विकत घेतलेलं आहे. कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे आणि कोणत्या दिशेला लावू नये याबद्दल आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहिलेली आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की कॅलेंडरवर आपण योग्य दिशेला लावलेलंच आहे, पण कॅलेंडर लावल्यानंतर आपल्याला आपलं हे पूर्ण वर्ष सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जाण्यासाठी तसेच आपल्या ज्या काही इच्छा आहे त्या दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण झालेल्या नसतील किंवा आपल्याला असं वाटत असेल की यावर्षी तरी आपल्या इच्छा या पूर्ण व्हाव्यात, तर कॅलेंडरवर आपल्याला हे काही शब्द किंवा ही काही अक्षरं लिहायची आहेत आणि हे एक चिन्ह काढायचं आहे. यामुळे आपल्या सर्व अडचणी, दुःख हे नष्ट होणार आहे आणि आपलं हे पूर्ण वर्ष आहे ते सुख, समाधान, समृद्धी आणि भरभराटीचं जाणार आहे आणि आपल्या इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. तर कोणती आहेत अक्षरं आणि कोणते चिन्ह आपल्याला कॅलेंडरवर काढायचं आहे याबद्दल सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांच्या कृपेने यावर्षी तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कॅलेंडर हे आपण योग्य दिशेला म्हणजेच पूर्व आणि पश्चिम या दिशेला लावलं पाहिजे. म्हणजे कॅलेंडरवर वार तिथी बघताना तुमचं तोंडही पूर्वेला किंवा पश्चिमेला आलं पाहिजे. चुकूनसुद्धा कॅलेंडर दक्षिण दिशेला लावू नका. दक्षिण दिशेला कॅलेंडर लावल्याने आपण असे काही वार, तिथी, शुभ वेळ बघायला जातो तेव्हा आपलं तोंड हे दक्षिणेला होते आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. यामुळे आपण जी काही कामं करणार आहोत, जी काही आपली इच्छा असेल किंवा जी शुभ वेळ आपण बघायला जातो त्यामध्ये ते काम पूर्ण होत नाही, त्यामध्ये अडचणी अडथळे निर्माण होतात. यासाठी कॅलेंडर चुकूनसुद्धा दक्षिण दिशेला लावू नका. कॅलेंडर हे पूर्व पश्चिम या दिशेलाच लावा. तसेच कॅलेंडर हे आपल्या घरात असायलाच पाहिजे. छोटं का होईना कॅलेंडर हे आपल्या घरी असलं पाहिजे. कॅलेंडर घरात असणं हे वास्तुशास्त्रानुसार अतिशय शुभ मानलं जातं. आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुमची कोणतीही सुद्धा इच्छा असू द्या, म्हणजेच तुमच्या पतीला नोकरी मिळवण्यासाठी किंवा तुमचं स्वतःचं घर होण्यासाठी, तुमच्या मुलीचे मुलाचे विवाह होण्यासाठी किंवा तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी कमी होण्यासाठी दुःख संकटे दूर होण्यासाठी म्हणजे तुमच्या काही ज्यासुद्धा इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला कॅलेंडरवर म्हणजेच जानेवारीच्या पहिल्या पानावरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह तुम्ही कुंकूने काढायचं आहे आणि त्याच्यावर थोड्याशा अक्षता लावायच्या आहेत. आपण कोणतंही शुभ काम करायला जातो तेव्हा स्वस्तिक हे चिन्ह काढतो. स्वस्तिक हे समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि आपण म्हणजे जानेवारीच्या पहिल्या महिन्यावर स्वस्तिक हे चिन्ह काढलं तर पूर्ण महिना हा आपला शुभ जाईल. तसेच दुसरा महिना आल्यावर सुद्धा आपल्याला दर महिन्याच्या पहिल्या तारखेला आपल्याला आपल्या कॅलेंडरच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येईल, तुमचं काम पूर्ण होईल आणि तुम्हाला यश मिळेल. तुमच्या कामामध्ये यश मिळाल्यामुळे संपूर्ण घर हे आनंदी राहील आणि आनंदी घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. घरातील ज्या नकारात्मक ऊर्जा आहेत त्या नष्ट होतील. यामुळे हा छोटा उपाय तुम्ही करून बघा, याचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यानंतर तुम्हाला अजून एक काम करायचं आहे. कॅलेंडरच्या पहिल्या पानावरती तुम्हाला हिरव्या पेनने वरती तुम्ही श्री स्वामी समर्थ आणि तुमची जी कोणती कुलदेवी आहे त्या कुलदेवीचं नाव तुम्हाला हिरव्या शाईनं लिहायचं आहे. प्रत्येक महिन्याला तुम्ही श्री स्वामी समर्थ आणि तुमचे जे कोणी कुलदैवत आहे, कुलदेवी आहे तर त्या देवाचं नाव तुम्हाला कॅलेंडरवरती हिरव्या शाईनं लिहायचं आहे. त्यामुळे सुद्धा तुमच्यावर स्वामी महाराजांची तसेच तुमच्या कुलदेवतेची कृपा होते आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळतं. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत त्या हळूहळू कमी होतात आणि तुमची प्रगती व्हायला सुरुवात होते. हा छोटासा उपाय आहे, पण लिहिताना तुम्ही ते हिरव्या शाईनं लिहायचं आहे, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येक पान पलटल्यानंतर, प्रत्येक महिन्याचं पान पलटल्यानंतर तुम्हाला ते हिरव्या शाईनं त्याच्यावर श्री स्वामी समर्थ आणि कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. तसेच तिसरा उपाय म्हणजेच कॅलेंडरच्या पहिल्या तारखेला म्हणजेच एक तारखेवर तुम्ही हिरव्या शाईने एक नंबर लिहायचा आहे. हा नंबर लिहिल्यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. हा उपाय करताना विश्वास आणि श्रद्धेनं हा उपाय करायचा आहे, शंका मनात आणायची नाहीये. तर महिन्याच्या एक तारखेला तुम्ही चोवीस हा नंबर लिहायचा आहे. तुमची जी काही इच्छा असते आणि त्या चोवीस या नंबरला गोल करायचा आहे. म्हणजे तुमची कोणतीही इच्छा असेल, तुमच्या मुलीचा मुलाचा विवाह व्हायचा असेल, तुमचं स्वतःचं घर व्हायचं असेल, किंवा तुमच्या पतीला नोकरी मिळवण्यासाठी, मुलाला नोकरी मिळवण्यासाठी, मुलांची शैक्षणिक प्रगतीसाठी, अशा ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या इच्छा तुम्ही मनात धरायची आहे आणि तो चोवीस हा नंबर तुम्हाला एक तारखेला लिहायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला तुमच्या कॅलेंडरवर तुम्ही हा अंक लिहायचा आहे आणि तुमची इच्छा ती मनात धरायची आहे. म्हणजेच तुम्ही सकारात्मकतेनं म्हणायचं आहे की माझ्या मुलीचं लग्न लवकर होऊ दे, माझ्या पतीला नोकरी मिळू दे, असं होऊ दे. म्हणजे जे होणार आहे ते अगोदरच तुम्ही तुमच्या मनात ती इच्छा धरायची आहे आणि तसंच बोलायचं आहे. मग बघा तुम्हाला त्या वर्षभरामध्ये या उपायांचा नक्कीच फरक दिसून येईल. फक्त श्रद्धेनं, विश्वासाने हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमची नक्कीच प्रगती होईल. कॅलेंडर हे आपल्या घरात खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये कॅलेंडर जरी असलं तरीसुद्धा घरात छोटे का होईना कॅलेंडर हे असलंच पाहिजे. तसेच घड्याळाच्या बाबतीतसुद्धा तसंच आहे. घड्याळ हे सुद्धा तुमच्या घरात असलंच पाहिजे. आता सगळ्यांच्या मोबाईलमध्ये घड्याळ असतं तरीसुद्धा आपल्या घराच्या भिंतीवर पूर्व पश्चिम या भिंतीवर घड्याळसुद्धा असलं पाहिजे. तुम्ही ते गोलाकार फ्रेम हे तुमच्या घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलं जातं. चौकोनी किंवा वेगवेगळ्या आकाराचं घड्याळ आपल्या घरात लावू नये. नेहमी गोलाकार घड्याळ आपल्या घरात लावणं शुभ मानलं जातं. या उपायाने तुम्हाला वर्षाखेरीस तुमची प्रगती झालेली नक्कीच दिसून येईल. तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल हा मनात आपला विश्वास असायला हवा आणि त्याप्रमाणे आपण कष्ट देखील केलं पाहिजे. कष्टाला नशिबाची साथ मिळते, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. नुसतंच नंबर लिहून किंवा नाव लिहून काही होणार नाही, तर आपण आपले प्रयत्नसुद्धा केले पाहिजेत, तरच आपल्याला या प्रयत्नाचं फळ हे मिळेल. आपण म्हणतो ना की कष्ट करूनसुद्धा आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही, तर अशा या छोट्या उपायाने आपल्याला आपल्या कष्टाबरोबर ती नशिबाची साथ मिळते. यासाठी आपल्याला हे वास्तुशास्त्रानुसार छोटे छोटे उपाय हे आपल्या घरात करायचे आहेत. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी येते. तर तुम्हाला हा उपाय, ही माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.